हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज मस्त अशी पावभाजी कशी करते तर ते रेसिपी घेऊन आलेली आहे. माझ्या मिस्टरांना कसं असतं किंवा घरच्यांना पण बाहेरची पावभाजीपेक्षा माझ्याच हातची जास्त आवडते. तर ते म्हणतात तुला मी बाहेर खाऊ घालतो, घरचे देखील आणि हे देखील, पण तू आमच्यासाठी मात्र घरातच बनव. तर म्हटलं एवढी छान मला जमते तर तुमच्यासोबत ते रेसिपी शेअर करावी. तर त्याला काय काय साहित्य लागतं तर ते बघूया. आणि त्यावेळेस काय झालं, फ्रीज उघडून बघितलं तर काय घरामध्ये फक्त फ्लावर आणि बटाटे आणि शिमला मिरचीच होती. तर म्हटलं त्यातही मस्त होते. आणि जर तुमच्याकडे वटाणे म्हणजे मटार किंवा पत्तागोबी, गाजर हे असेल तर ते देखील तुम्ही ॲड करू शकता, मस्त लागते. तर मी हे तीनच साहित्यात बनवते. तर मी 2 बटाटे घेतलेत आणि थोडीशी फ्लावर घेतली आणि थोडंसं पाणी घेऊन मस्त असं शिजून घेणार आहे 2 शिट्ट्या होईपर्यंत. तर आता बघा मस्त असे शिजले गेली आणि मस्त असं त्याला स्मॅश करायचं आहे. जेवढं छान आपण स्मॅश करू तेवढी पावभाजी खायला छान लागते. आणि आता मस्त असं स्मॅश करून झाल्यानंतर मी टोमॅटो, कांदा आणि शिमला मिरची बारीक कट करून घेतली चॉपरच्या साहाय्याने. आणि तेलामध्ये शिमला मिरची टाकायची आणि मटर असेल तर तेलातच टाकायचं आहे. तर आता इथे लाल तिखट घेतले, हळद घेतली आणि कुठल्याही तुमच्याकडे जो कुठला पावभाजीचा मसाला असेल तर तो घ्यायचा आहे. आणि येथे तुम्ही तेलाऐवजी बटर पण वापरू शकता, पण मी इथे तीन चमचा तेल घेतले आणि चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण कांदा टाकायचा आहे आणि कांदा चांगला परतायचा आहे कलर चेंज होईपर्यंत. आणि चांगला कांदा परतला गेला की त्यामध्ये आपण शिमला मिरची टाकायची आहे. आणि मी कांदा परतताना थोडंसं मीठ टाकते आहे, म्हणजे लवकर कांदा परतण्यास मदत होते. जेवढं आपण म्हणजे चांगलं परतू कांदा, शिमला मिरची हे तर एकदम छान लागते खायला. आणि ते 1-2 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. तुम्ही शिमला मिरची कुकरला लावत असाल तर प्लीज तसं करू नका, तसंच करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि शिमला मिरची जेव्हा कुकरला लावतो त्याचा एक वेगळा वास येतो, तर चांगली लागत नाही खायला. जर तेलात तुम्ही अशी चांगली परतली तर छान लागते. तर इथे लाल तिखट घेतले, आपल्या चवीनुसार लाल तिखट घ्यायचं आहे. आणि नंतरून टोमॅटो टाकलाय. टोमॅटो शिजायला जास्त वेळ लागत नाही म्हणून सर्वात शेवटी टोमॅटो टाकलाय. त्यानंतर हळद टाकायची आहे आणि थोडंसं मी हे टाकते त्यामध्ये बीट. बीट टाकल्यानं काय होतं, कलर मस्त येतो. जर तुमच्याकडे फूड कलर असेल लाल कलर तर तोही तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता.
आणि आता बघा मस्त असं माझे जे जे आपण कांदा, टोमॅटो, शिमला मिरची टाकलेली मस्त असं शिजल्या गेले आणि छान एकदम मऊ झालं आहे ते शिजून. तर आता त्यानंतर जे आपण स्मॅश करून ठेवल्या भाज्या तर ते टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि मी लाल तिखट टाकले तेव्हाच पावभाजी मसाला देखील टाकला आहे. आणि चांगलं कमी गॅसवरती चांगलं परत एकदा मिक्स करून घ्यायचं सर्व व्यवस्थित. आता बघा मस्त असं माझी पावभाजी बनवून तयार आहे. वरतून शेवटी सगळ्यात बटर टाकते एक क्यूब. तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि झटपटही होते, करायलाही कंटाळा येत नाही. पावभाजी करायचं म्हटलं की कोणाकोणाला कंटाळा येतो कापायला वगैरे, पण मला अजिबात येत नाही. मला पावभाजी म्हटलं की लगेच लागलीच होती माझी पावभाजी. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तरच लाईक करा आणि जर माझ्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर तसंच न जाता प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा असाच एक व्हिडिओ घेऊन, नवीन रेसिपी घेऊन. चलो then bye.